नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपादृष्टी या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. ही कथा ऐकून तुम्हाला जीवन जगण्याचा अर्थ समजणार आहे. आपले हे जीवन किती मौल्यवान आहे हे समजणार आहे. त्यामुळं ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, सासरच्या घरावर राज्य करण्यासाठी जन्म घेतात या चार नावांच्या मुली. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा चार नावं असलेल्या मुलींबद्दल सांगणार आहोत ज्या सासरच्या घरावर नेहमी राज्य करतात. सुख, धन, संपत्ती, पद, पैसा हे सर्व त्यांच्या नशिबात असते, त्यांना नेहमीच मिळत असते. मग त्या चार नावांच्या मुली कोण आहेत या व्हिडिओद्वारे आपण पाहणार आहोत. पण त्याआधी आपण वास्तूचे काही महत्त्वाचे नियम जाणून घेणार आहोत, जे भगवान श्रीकृष्णांनी युधिष्ठिरला सांगितले होते. मित्रांनो, ज्या घरामध्ये महिला या नियमांचे पालन करतात अशा घरांमध्ये देवी लक्ष्मीचा वास नेहमीच असतो आणि अशा घरात कुटुंबातील सदस्यांमध्ये नेहमी आनंद, शांती आणि प्रेम असते. त्यामुळे तुम्हीही वास्तुशास्त्राच्या या महत्त्वाच्या नियमाचे पालन केलेच पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असणे आवश्यक आहे, तरच घरात सुख शांती नांदते आणि संपत्तीचे आगमन होते. जर घरामध्ये वास्तुदोष असतील आणि घरात आवश्यक गोष्टी नसतील तर असे घर नकारात्मक शक्तीने भरलेले असेल. त्यामुळे घरात त्रास, वाद, आर्थिक संकट, कर्जाचा बोजा आदी समस्या निर्माण होऊ लागतात. या सर्व समस्या टाळण्यासाठी तुम्ही तुमच्या घरात वास्तुशास्त्रात सांगितलेल्या या नियमाचे पालन केले पाहिजे. घरातील महिलांना घरची लक्ष्मी म्हणतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा आदर करणे खूप गरजेचे आहे. श्रीकृष्ण म्हणतात की जिथे स्त्रियांचा आदर केला जात नाही तिथे कुटुंब नष्ट होते, त्या वंशाला गरिबीचा सामना करावा लागतो, कारण अशा घरात देवी लक्ष्मी क्षणभरही राहत नाही. चला तर मग जाणून घेऊया भगवान श्रीकृष्णाने दिलेल्या महत्त्वाच्या वास्तू नियमांबद्दल. पण त्याआधी मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि जर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. मित्रांनो, सर्वप्रथम श्रीकृष्ण म्हणतात की प्रत्येक व्यक्तीच्या घरात या पाच गोष्टी असणे आवश्यक आहे. दूध, दही, तूप, गंगाजल आणि मध.
ज्या घरात या गोष्टी असतील तिथे कधीही गरिबी नसते. या सर्व गोष्टी सर्वात पवित्र मानल्या जातात. दुसरे म्हणजे कुटुंबातील प्रत्येक सदस्याने, विशेषतः वडीलधाऱ्यांनी एकादशीचे व्रत अवश्य पाळावे. एकादशी व्रत हे सर्व व्रतांपेक्षा श्रेष्ठ आहे. त्यामुळे या दिवशी घराची पवित्रता राखली जाते. ज्या घरातील स्त्री एकादशीचे व्रत करते त्या घरात सदैव लक्ष्मीचा वास असतो. तिसरे म्हणजे संध्याकाळी लक्ष्मीचे घरी आगमन होते. यावेळी घराचा मुख्य दरवाजा आणि खिडक्या उघड्या ठेवाव्यात. दररोज संध्याकाळी पाच मिनिटे तरी तुम्ही तुमच्या सर्व खिडक्या आणि दरवाजे उघडे ठेवावेत. सायंकाळी घराचा मुख्य प्रवेशद्वारावर तुपाचा दिवा लावावा. दिवा लावताना लक्षात ठेवा की काही अक्षता दिव्याखाली ठेवाव्यात. संध्याकाळी घराच्या अंगणात पाणी शिंपडावे. रांगोळी बनवून लक्ष्मीचे स्वागत केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरात प्रवेश करते. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढावी. चौथे म्हणजे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वास्तिक चिन्ह काढावे. स्वास्तिक हे अतिशय शुभ चिन्ह आहे. हे घराचे वाईट नजरेपासून संरक्षण करते आणि नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करू देत नाही. पाचवी गोष्ट म्हणजे घरात आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याने लादी पुसावी. मीठ नकारात्मक शक्तींना रोखते आणि घरातील वातावरण शुद्ध करते. अंघोळ करतानाही पाण्यात थोडे मीठ मिसळून अंघोळ करावी, यामुळे शरीर शुद्ध होते. सहावी गोष्ट म्हणजे साखर मिसळलेले पीठ रोज मुंग्यांना द्यावे. यामुळे व्यक्तीच्या कुंडलीतील दोष दूर होतात. सातवी गोष्ट, कुलदेवी कुलदेवतेच्या दिवशी त्यांच्या नावाचा दिवा घरात लावावा. उदाहरणार्थ जर तुमची कुलदैवत महादेव असतील तर सोमवार हा महादेवाचा दिवस आहे. अशा स्थितीत सोमवारी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर महादेवाच्या नावाचा विशेष दिवा ठेवा. तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता. महादेव तुमच्या घरावर विशेष कृपा करतील. तर अशाच प्रकारे आपल्या कुलदेवतासाठी हा उपाय करा. यामुळे घरातील देवता प्रसन्न होते आणि त्यांचा आशीर्वाद घरातील प्रत्येक सदस्यावर राहतो. आठवी गोष्ट म्हणजे कोणत्याही विशेष क्षणाला किंवा शुभ मुहूर्तावर मुठभर काळे तीळ घेऊन मुठीवर तीन वेळा फुंकावे. आता हे काळे तीळ तुमच्या घराच्या छतावर टाकावे. यामुळे नकारात्मकता नष्ट होते. घरावर वाईट नजर असेल तर तीही निघून जाते. तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत. भगवान विष्णूच्या मळातून तिळाची उत्पत्ती होते, म्हणूनच त्यात खूप शक्ती आहे.
नववी गोष्ट म्हणजे श्रीकृष्ण सांगतात, दारात येणाऱ्या गाईला आणि दारात येणाऱ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घाला. घराच्या छतावर किंवा बाल्कनीमध्ये पक्ष्यांसाठी पाणी आणि खाद्यपदार्थांची व्यवस्था करा. दहावी गोष्ट म्हणजे प्राणी पक्ष्यांसह झाडांची काळजी घेणे ही मानवाची जबाबदारी आहे. म्हणूनच दररोज स्वयंपाकघरात पाण्याने भरलेले भांडे ठेवा आणि हे सकाळी झाडांवर टाका. यामुळे सर्व प्रकारच्या वास्तुदोषाचा नाश होतो. अकरावी गोष्ट म्हणजे घराच्या ईशान्य कोपऱ्यात पाण्याने भरलेले भांडे ठेवा, जेणेकरून कोणताही पाहुणे तहानेने परतला जाणार नाही आणि तुम्हाला आशीर्वाद देईल. तहानलेल्यांना पाणी देण्याने त्यापेक्षा मोठे पुण्य दुसरे कोणीच नाही. तर मित्रांनो, सुख आणि समृद्धीसाठी भगवान श्रीकृष्णाने सांगितलेल्या या महत्त्वाच्या गोष्टी होत्या. चला आता जाणून घेऊया कोणती ती चार नावे आहेत जी जर कोणत्याही महिलेची असतील तर ती महिला तिच्या सासरच्यांवर राज्य करते. मित्रांनो, लग्नानंतर मुलगी जेव्हाही सासरी जाते तेव्हा तिला अनेक नियम पाळावे लागतात. सासरच्या लोकांनुसार तिला स्वतःला जुळवून घ्यावं लागतं. प्रत्येक घरात राहणाऱ्या लोकांची जीवनशैली आणि विचारसरणी पूर्णपणे वेगळी असते. अशा परिस्थितीत एवढ्या लोकांमध्ये मुलगी जेव्हा सून म्हणून येते तेव्हा तिला त्या घरातील वातावरणाशी जुळवून घ्यावे लागते. मात्र सर्वच मुली असे करतात का? असे नाही, पण काही मुली इतक्या पारंगत असतात की सासरच्या घरी जाऊन त्या सगळ्यांची जीवनशैली बदलून स्वतःचं घरावर राज्य करतात. मित्रांनो, सासरच्या घरी जाऊन प्रत्येक गोष्ट स्वतःच्या हातात घेणे ही देखील एक कला आहे जी प्रत्येकाकडे असतेच असे नाही. अशा परिस्थितीत आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला चार नावांच्या मुलींबद्दल सांगणार आहोत जी तिच्या सासरच्या घरात ज्या करण्यासाठी ओळखली जाते. मित्रांनो, या मुलींच्या काही खास गोष्टी आहेत ज्यामुळे त्या एकट्याच सासरचे घर सांभाळतात आणि त्यांच्या कौशल्यामुळे त्या घरही चांगल्या प्रकारे सांभाळतात. बी नावाच्या मुली खूप हुशार असतात. इतर इतर लोकांची मने कशी जिंकायची किंवा त्यांना त्यांच्या दृष्टिकोनाशी सहमत कसे बनवायचे हे त्यांना चांगलेच ठाऊक असते. सासरच्या घरी गेल्यावर ती तिच्या गोड बोलण्याने सर्वांना आकर्षित करते, त्यामुळे सर्वजण त्यांची प्रशंसा करतात आणि त्यांच्या विरोधात जात नाहीत. मित्रांनो, तिची ही कला तिला तिच्या सासरच्या घरात सर्वांची आवडती बनवते आणि ती तिथे आरामात राज्य करते. नंबर दोन, सीने सुरू होणाऱ्या मुली आरने सुरू होणाऱ्या मुलीही खूप कुशल असतात. ती तिच्या कौशल्याने सासरच्या लोकांना खुश करत असतात.
सासरचे लोकही तिच्या गुणांकडे दुर्लक्ष करू शकत नाहीत, त्यामुळे प्रत्येकाच्या मनात तिच्याबद्दल आदर कायम राहतो. ती घरात येताच सासरच्या मंडळींची छाती अभिमानाने फुलून जाते. या कारणास्तव यचपासून सुरू होणाऱ्या मुलीही सासरच्या घरी सन्मानाने राज्य करतात. क्रमांक तीन, यमने सुरू होणाऱ्या मुलींना इतर लोकांचे विचार कसे बदलायचे हे माहीत नसते. तुमचे शब्द कोणत्याही व्यक्तीचे विचार बदलू शकतात. ती व्यक्ती जेव्हा सासरी जाते तेव्हा तिथल्या लोकांशी ती स्वतःला जुळवून घेत नाही, तर तिथल्या लोकांना तिच्यासारखे बनवते. त्यांना जीवनातील बदल आवडतात. अशा परिस्थितीत ती तिच्या सासरच्या घरातही अनेक बदल घडवून आणते. अशा प्रकारे ती तिचा दबदबा कायम टिकवते. मित्रांनो, चौथा क्रमांक पीने सुरू होणाऱ्या नावाच्या मुलीचा. या नावाच्या मुली थोड्या वेगळ्या प्रकारच्या असतात. यांना सहज राग येतो आणि सासरच्या घरी मोठ्या अभिमानाने ह्या राहतात. एखाद्या व्यक्तीने तिचा हक्क हिरावून घेण्याचा प्रयत्न केला तर तो तिच्यासमोर फार काळ टिकू शकत नाही. बरेच घेण्याचा प्रयत्न केला तर तो तिच्यासमोर फार काळ टिकू शकत नाही. बरेच लोक ह्यांना घाबरतात. अशा प्रकारे ते तिच्या सासरच्या घरी राणीसारखी राहते. मित्रांनो, या त्या खास मुली होत्या ज्या त्यांच्या सासरच्या घरी राज्य करण्यासाठी जन्माला येतात. तसे तुमचे नाव, शुभ नाव कोणत्या अक्षराने सुरू होते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अजूनही आपलं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला हा लेख खरंच आवडला असेल तर तुमच्या मित्रासोबत शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.